गायत्रीजी किचनमध्ये नाश्ता बनवत उभ्या होत्या. किचनच्या खिडकीतून तिने पाहिलं की शेजारी राहणाऱ्या रमाजी योगा करायला जात होते. ते पाहून गायत्रीजींना गुडघ्यांचा त्रास आठवू लागला. रमाजींना वेगाने चालताना पाहून गायत्रीजी विचार करू लागल्या की या वयातही त्या किती वेगाने चालतात. तेव्हा त्यांना त्यांचा मुलगा अनिल याचा आवाज आला. अरे आई, लवकर नाश्ता आण, मला ऑफिसला उशीर होतोय. मुलाचा आवाज ऐकून त्यांनी पटकन पराठे आणि भाजी काढून मुलाला दिली. अनिल रागाने म्हणाला, अरे आई, माझ्या बायकोचा नाश्ता कुठे आहे? गायत्रीजींनी शांतपणे आपल्या सुनेसाठीही नाश्ता काढून दिला. अनिल नाश्ता घेऊन खोलीत गेला. तेवढ्यात गायत्रीजींचा 6 वर्षांचा नातू रौनक आला आणि त्यांना ब्रश करायला घेऊन गेला आणि गायत्रीजी त्याच्यात व्यस्त झाली. ऑफिसला जाण्यापूर्वी अनिल म्हणाला, आई, काल आम्हाला पार्टीतून परतायला उशीर झाला, त्यामुळे माझी पत्नी नाश्ता करून पुन्हा झोपली आहे. आज ती दुपारचे 12 वाजता उठेल, म्हणून आता जेवण तयार कर. हे ऐकून गायत्रीजींचा चेहरा पडला. असो, जेव्हापासून ती खेड्यातून शहरात राहायला आली होती तेव्हापासून तिची सून तिला अजिबात मान देत नव्हती. पूर्वी ती त्यांच्याशी फोनवर छान बोलायची, पण आता तिचं वागणं उद्धट झालं होतं. घरातील बहुतेक कामे ती तिच्या सासूकडून करून घेत असे. गायत्रीजींनाही वाटलं की त्या आपल्या सुनेला मदत करतील, जेणेकरून त्यांना त्यांच्यासोबत राहण्यात कोणतीही अडचण येऊ नये. पण इथे आल्यानंतर घरच्या सर्व जबाबदाऱ्यांसोबतच तिला तिच्या 6 वर्षांच्या नातवाचाही सांभाळ करावा लागला. सकाळी उठल्यापासून तिने एक कप चहाही घेतला नव्हता. तेव्हा रौनक आजीला नाश्ता करायला सांगू लागला. त्यांनी त्याला पराठा आणि भाजी दिली, तर तो रडायला लागला आणि म्हणाला, नाही, मला पास्ता खायचा आहे. गायत्रीजींना पास्ता कसा बनवायचा हे माहीत नव्हते. त्यांनी नातवाला प्रेमाने समजावण्याचा प्रयत्न केला, पण तो मान्य करायला तयार नव्हता. एकीकडे त्यांचा नातू रडत होता आणि त्याला सांभाळणे कठीण झाले होते आणि दुसरीकडे त्यांचा मुलगा आणि सून यांची कुचंबणा होत होती. आता पाणी डोक्यावरून जाऊ लागले आणि गायत्रीजी आजच्या सारखी गुडघेदुखीने त्रस्त होती. मग आपल्या मुलाला आणि सुनेला धडा शिकवण्यासाठी तिनेही मन कठोर केले आणि मन कसे शांत करायचे याचा विचार करू लागली. नातवाला गप्प करण्यासाठी काहीतरी उपाय शोधू लागली. तेव्हा त्यांना आठवलं की रौनकला हलवा खूप आवडतो. त्यांनी पटकन रव्याचा हलवा बनवला. तेव्हाच रौनकचे रडणे थांबले आणि तो आनंदाने हलवा खाऊ लागला. तेव्हाच गायत्रीजींना थोडा आराम मिळाला. त्यानंतर त्यांनी नाश्ताही केला. मग रौनक टीव्हीवर कार्टून पाहू लागला आणि मग गायत्रीजी बाल्कनीत आली. सूर्याच्या एका छोट्याशा किरणात बसून मंद सूर्यप्रकाशात झोकून देत तिने भविष्याची योजना आखायला सुरुवात केली. मग तिने खाली पाहिले की त्याच रमाजी खरेदी करून परतत आहेत. गायत्रीजींना पाहताच त्यांच्या तोंडातून एक उसासा बाहेर पडला. एकाच वयाचे असूनही रमाजी खूप तंदुरुस्त आणि वक्र होत्या. ती तिच्या वयापेक्षा 5 वर्षांनी लहान दिसत होती. वरती तिने स्वतःला इतकं व्यवस्थित सांभाळलं की तिच्या चेहऱ्यावर आत्मविश्वासाची अनोखी चमक दिसली.
तिच्या पतीचेही निधन झाले होते, पण ती तिचं आयुष्य मोठ्या हिंमतीने जगत होती. घरातही त्यांची मुलगे आणि सुना त्यांना मान देत. गायत्रीजींचे डोळे ओले झाले. सध्या त्यांना आपले जीवन सुधारण्याचा कोणताही मार्ग दिसत नव्हता. जेवण बनवण्याची ऑर्डर देऊन मुलगा कार्यालयात गेला होता. सुनही नाश्ता करून पुन्हा झोपली. गायत्रीजींची अस्वस्थता वाढत होती आणि त्यांना दुपारच्या जेवणाची तयारीही करावीशी वाटत नव्हती. आज तिच्या मुलाने तिला गावातून मोलकरणीप्रमाणे घरची कामं करायला, मुलांना सांभाळायला आणि जेवण बनवायला आणल्यासारखं वाटलं. गायत्रीजींना घरात गुदमरल्यासारखे वाटू लागले, म्हणून त्या बाल्कनीतून उठून हॉलमध्ये आल्या. रौनक आईच्या शेजारी झोपला असल्याचे त्यांनी पाहिले. गायत्रीजींनी चष्मा वर केला आणि ती हळूच घराबाहेर पडली. ती लहानशा उद्यानातल्या बेंचवर बसायला गेली आणि शून्यात डोकावू लागली. जवळपास अर्धा तास ती तशीच बसून राहिली. तेवढ्यात त्यांना त्यांच्या खांद्यावर कोणाचा तरी स्पर्श जाणवला. गायत्रीजी वळल्या तेव्हा त्यांच्या मागे रमाजी उभ्या होत्या. रमाजींना पाहताच तिने उठण्याचा प्रयत्न केला, तेव्हा रमाजींनी त्यांना बसवले आणि म्हणाल्या, अरे गायत्रीजी, बसण्याऐवजी उभी का राहत आहेस? असे म्हणत ती देखील गायत्रीजींच्या शेजारी बसली आणि विचारले, काय झाले? तू बाहेर कधीच दिसत नाहीस, पण आज मी तुला इथे गप्प बसलेले पाहते, काही अडचण आहे का? रमाजींचे काळजीवाहू शब्द ऐकून गायत्रीजींचे हृदय द्रवले. ती हळूच म्हणाली, काय सांगू, म्हातारपणात समस्या नेहमीच निर्माण होतात. रमाजी मंद हसल्या आणि म्हणाल्या, म्हणूनच मी विचारते, आपण आपल्या समस्या आपापसात सांगू शकतो ना? कारण आपण वयाच्या त्याच टप्प्यावर उभे आहोत, त्यांचे ऐकत आहोत. गायत्री हसली आणि म्हणाली, मी काय सांगू, तू खूप भाग्यवान आहेस की तुझा मुलगा आणि सून तुझा एवढा आदर करतात, माझ्या घरात माझा आदर नाही. म्हातारपणी कोण आदर करतो? रमाजी हसत हसत म्हणाल्या, सर्वप्रथम आपण स्वतःचा आदर केला पाहिजे. जर आपण स्वतःचा आदर केला नाही तर इतर कोणी आपला आदर का करेल? जेव्हा गायत्रीजी तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागली, तेव्हा रमाजी म्हणाल्या की मी माझ्या आरोग्याची सुरुवातीपासून काळजी घेते, कारण मला माहीत आहे की एकदा मला आरोग्याशी संबंधित समस्या उद्भवू लागल्या की मी मुलांसाठी ओझे बनू शकते. म्हणूनच मी सुरुवातीपासून माझ्यासाठी एक पद्धतशीर दिनचर्या तयार केली आहे. मी सकाळी कामावर जाते, त्यानंतर मी योगा क्लासला जाते, वेळेवर नाश्ता करते, रात्रीचे जेवण वेळेवर करते, मी माझ्या सुनेलाही घरातील कामात मदत करते. अशा प्रकारे मी तंदुरुस्त आणि सक्रिय राहते, परंतु जर मी माझ्याबद्दल विचार केला नाही तर लोक माझा फायदा घेतील. नाहीतर ते मला ओझे समजून टोमणे मारत राहतील आणि मी मुलांवर ओझे होणार नाही.
मी फक्त या पद्धती वापरत राहीन. त्यामुळे आपण कधीही स्वतःकडे दुर्लक्ष करू नये. गायत्रीजी त्यांच्याकडे आश्चर्याने बघत होत्या, जणू काही ती त्याची गोष्ट सांगत होती. गायत्रीजी जेव्हा म्हातारी होऊ लागली तेव्हा त्यांनीही असेच केले. आपल्या मुलांच्या घरात स्वतःला महत्त्वाचं वाटावं म्हणून तिने जास्त काम करायला सुरुवात केली, जेणेकरून तिला कोणाला नको असलेली वस्तू वाटू नये. याबाबतीत त्यांनी प्रकृतीकडे दुर्लक्ष केल्याने आज गुडघेदुखी त्यांना सतावत आहे. त्यांचे बीपी आणि शुगर देखील नेहमी उच्च राहते. त्यामुळे मुलगा आणि सून त्यांच्या औषधांच्या खर्चाबद्दल ते त्याच्यावर चिडचिड करतात, कारण औषधांचा आणि डॉक्टरांचा खर्च त्याच्या पेन्शनपेक्षा जास्त आहे. त्यावर गायत्रीजी तिच्या अपमानास्पद भावना लपवण्यासाठी तिथे आहेत आणि त्या कोणावरही ओझे नाहीत हे दाखवण्यासाठी ती घराची अतिरिक्त जबाबदारी स्वतःवर टाकून हिंडत राहते आणि त्यामुळेच आज तिच्या मुलाची आणि सुनेची हिंमत इतकी वाढली आहे की सून आरामात झोपते. घरातील सर्व कामे त्यांना एकट्यानेच करावी लागतात. रमाजींचे म्हणणे ऐकून ती खोल विचारात बुडाली. काही वेळाने दोघीही उठून आपापल्या घरी गेल्या, पण आज रमाजींनी गायत्रीजींचे मत बदलले होते. जेवणाची वेळ झाली होती. गायत्रीजींनी आज जेवण बनवले नव्हते. सून झोपल्यावर उठली होती. किचनमध्ये आल्यावर तिने पाहिले की जेवण तयार नाही, म्हणून ती सासूला ओरडून म्हणाली, आई, तू अजून जेवण का बनवले नाहीस? मी आज उशिरा उठणार आहे हे अनिलने तुला सांगितले नाही. तो काही वेळात ऑफिसमधून येईल. मग मी त्यांना खायला काय देऊ? गायत्रीजींनी आरामात उत्तर दिले, सुनबाई, माझ्या गुडघ्यात खूप दुखत आहे, म्हणूनच मी विश्रांती घेत आहे. तू आज जेवण बनव. त्यांचे बोलणे ऐकून सून रागाने भांडी आदळू लागली, पण गायत्रीजींनी लक्ष दिले नाही आणि शांतपणे आपल्या खोलीत येऊन आडव्या झाल्या. त्यांच्या सुनेने पटकन डाळ आणि चावल बनवले आणि वांग्याचा भरता बनवायला सुरुवात केली. तोपर्यंत अनिलही ऑफिसमधून आला होता. जेवण मिळण्यास उशीर होत असल्याचे पाहून त्याने स्वयंपाकघर गाठले असता त्यांची पत्नी स्वयंपाक करत असल्याचे दिसले. जेव्हा त्याच्या पत्नीने त्याला पाहिले तेव्हा तिने त्याला चिडवले आणि म्हणाली, तुझ्या आईने आज जेवण शिजवले नाही. कामाच्या नावाखाली त्यांचे गुडघे दुखू लागतात. तुम्ही त्यांच्या औषधांवर दरमहा किती खर्च करता? मग ती घरची छोटी छोटी कामेही करू शकत नाही का? हे ऐकून अनिलला राग आला, पण आता त्याला ऑफिसला जायला उशीर होणार होता. म्हणूनच त्याने पटकन जेवण मागायला सुरुवात केली. जेवण करून तो ऑफिसला गेला. संध्याकाळी घरी आल्यावर त्याला राग आला. त्याने आईला हाक मारली आणि म्हणाला, आई, मी तुला दुपारी जेवण बनव बनव असे सांगितले होते, मग तू जेवण का बनवले नाहीस? जर तू आमच्यासोबत राहत आहेस तर तू एवढी छोटीशी मदत करू शकत नाही का? गायत्रीजी हसल्या आणि म्हणाल्या, नाही बेटा, मला यापेक्षाही जास्त मदत करायची आहे, पण ते काय आहे ना, माझ्या गुडघेदुखीत वाढ झाली असून औषधांचा खर्चही वाढला आहे. मला तुमच्या खिशावर आणखी भार पडायचा नाही, म्हणून मीही निर्णय घेतला आहे.
अनिल आश्चर्याने आईकडे पाहू लागला. त्याची आई कधीच असे बोलली नव्हती. गायत्रीजी पुढे म्हणाल्या, बघ बेटा, मला माहीत आहे की तुला माझ्या वाढलेल्या खर्चाची काळजी वाटते. औषध घेतल्यावर मी पण अस्वस्थ झाले, त्यामुळे आता योगाच्या क्लासलाही जावं असं वाटलं. माझ्या पेन्शनच्या पैशातून मी ते नक्कीच घेऊ शकते. यामुळे मला जास्त त्रास होणार नाही आणि तुम्हालाही मला पुन्हा पुन्हा डॉक्टरकडे घेऊन जावे लागणार नाही. तेव्हा सुनेने अडवणूक केली, योगा क्लासला गेलात तर घरची कामे कोण करणार? गायत्रीजी हळूवार हसल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, तू पूर्वीही घरची कामे करायची ना, आता ती कर आणि माझ्या गुडघ्यांचा त्रास बरा होताच मी तुला मदत करेन. आता परिस्थिती अशीच राहिली आणि उद्या मी अंथरूण पकडले मग तुमच्या अडचणी आणखी वाढतील ना? म्हणूनच मी विचार केला की आतापासून मी सुद्धा माझी काळजी घेईन. आईच्या बोलण्याला विरोध कसा करायचा हे मुलगा आणि सुनेला समजत नव्हते. अनिलही उघडपणे काही बोलू शकत नव्हता. दुस-या दिवसापासून गायत्रीजीही रमाजींसोबत योगा क्लासला जाऊ लागल्या. हळूहळू त्यांना तिथे जायला आवडू लागलं. ती घराबाहेर राहत होती तोपर्यंत पती आणि मुलाची सर्व कामे तिच्या सुनेला करावी लागत होती. नाश्ता करून ती बाल्कनीत वर्तमानपत्र वाचायला बसायची. सून तिला कुठलेही जड काम करायला सांगते तेव्हा ती म्हणायची की अजून एवढी जड काम करायला मला जमणार नाही. त्या बदल्यात ती संध्याकाळचा चहा करायची आणि भाजी चिरायची. ती स्वयंपाकात मदत करायची. तिला आता कोणते काम करता येईल आणि कोणते नाही हे तिने स्वतःहून निवडायला सुरुवात केली होती. या गोष्टीवर त्यांची सून त्यांच्यावर खूप रागावली होती, पण गायत्रीजीमध्ये अनेक सकारात्मक बदल घडले होते. ती आनंदी राहू लागली. योगा केल्याने तिने तिच्या चालण्यावर आश्चर्यकारक आत्मविश्वास मिळवला होता. हळूहळू त्यांच्या आरोग्याशी संबंधित समस्याही कमी होत गेल्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरील चमक वाढू लागली. आता त्यांच्यावर घरातील कामांचा भार उरला नव्हता, म्हणून तिने नातवासोबत बराच वेळ घालवला. ती त्याच्यासोबत बसून खेळायची आणि त्याला गोष्टी सांगायची. जोपर्यंत ती शांतपणे घरात मोलकरीण म्हणून काम करत होती तोपर्यंत तिच्यावर अत्याचार होत होते. पण जेव्हापासून तिने विरोध करायला सुरुवात केली तेव्हापासून तिचं व्यक्तिमत्वही उघडपणे समोर येत होतं आणि तिलाही आपलं आयुष्य तिच्या मनासारखं जगता येत होतं. ती रमाजींची खूप आभारी होती, जिने वेळीच डोळे उघडले. काही महिन्यातच तिने रामाजींसोबत लायब्ररीत जायला सुरुवात केली आणि तिचा बहुतेक वेळ पुस्तके वाचण्यात आणि कथा ऐकण्यात घालवला. सून तिच्याशी उद्धटपणे वागायची, पण मुलगाही तिच्यावर चिडायचा. पण गायत्रीजींना या सगळ्या गोष्टींचा त्रास झाला नाही. आज त्यांची तब्येत चांगली होती. त्यांचा वेळ ती आपला वेळ चांगल्या कामात घालवत होती आणि तिच्या मनःशांतीसाठी ती घरच्या कामातही मदत करत असे. तिच्यासाठी हे पुरेसे होते. तिला समजले होते की तिचे आयुष्य इतरांना आनंदी ठेवण्यातच निघून जाईल आणि या प्रक्रियेत इतरांना किंवा ती स्वतःही आनंदी राहू शकणार नाहीत.
त्यामुळेच त्यांनी उशिराने हा निर्णय घेतला की आता आयुष्याच्या संध्याकाळी त्यांनी स्वतःचाही विचार करावा. मित्रांनो, वय कितीही असो, एखाद्याचा अपमान वाटून त्याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला तर त्याला नक्कीच विरोध झाला पाहिजे.